श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षाबद्दल थोडीफार माहिती बघणार आहोत. जसे की आता आपल्याला पितृपक्षाबद्दल बरीचशी माहिती यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून मिळते. तर मग आधी आपले जे पूर्वज होते, आपले जे आजी आजोबा होते, ते मग पितृपक्षामध्ये काय करायचे, खरंच करायचे का आणि करत असल्यास काय करायचे, तर याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तर पितृपक्षातील सेवा या पूर्वीपासून चालत आलेल्या आहे. त्यामध्ये आताच काही नवीन असे नाही. पूर्वीपासून सुद्धा पितृपक्षामध्ये, श्राद्ध पक्षामध्ये अनेक सेवा, उपाययोजना या करण्यात येतात. पूर्वीपार चालत आलेली आणि सगळेजण पूर्वीपासून करत असलेली पद्धत अशी की आपल्या घरामध्ये एक संध्याकाळच्या वेळेला दिवा लावला जातो. तो दिवा कुठे लावायचा, तर आपल्या घरामध्ये जो पिण्याच्या पाण्याचा माठ असतो त्या माठाला सगळ्या गोष्टींमध्ये खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये सुद्धा त्या माठाला, त्या माठातील पाण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे म्हणतात की आपले पित्र हे पितृपक्षामध्ये आपल्या घरी जेव्हा येतात तेव्हा सर्वात आधी ते पाणीच पितात. मग पाणी पिताना त्यांना ते पाणी माठाजवळ मिळतं. म्हणून वर्षभरातून जेव्हा केव्हाही पितृपक्ष येतो तेव्हा त्या पितृपक्षामध्ये माठाजवळ एक तेलाचा दिवा, ज्याची वात दक्षिण दिशेला असेल असा संध्याकाळच्या वेळेला दिवा लावावा आणि तिथे हात जोडून आपल्या पितरांना शांती मिळावी यासाठी पितृपक्षामध्ये प्रार्थना करावी. ही सेवा फक्त पितृपक्षामध्येच करायची असते. तुम्ही पंधरा दिवसही माठाजवळ दिवा तुम्ही लावू शकता. इतर वर्षभरात कोणत्याही दिवशी माठाजवळ दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायचा नाही, फक्त पितृपक्षामध्येच लावायचा. दुसरी गोष्ट अशी की पितृपक्षामध्ये जेव्हा आपण घर झाडतो तेव्हा सकाळच्या वेळेला उठल्यानंतर जेव्हा आपण घर झाडतो तेव्हा घर झाडल्यानंतर पितृपक्षामध्ये किंवा इतरही वेळी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे आपला मुख्य जो उंबरठा असतो त्या उंबरठ्याच्या समोर किंवा मुख्य दरवाजाच्या समोर तुम्हाला आपल्या घरातील माठातले पाणी घेऊन शिंपडायचे आहे. रात्रीच्या वेळी जर का आपले पित्र दारासमोर अन्न मागायला जर का आले असतील तर ते पाणी पिऊन तृप्त होऊन तो आशीर्वाद तसा आशीर्वाद आपल्याला देतील. ही जी पद्धत आहे हे पूर्वीपार चालत आलेली पद्धत आहे. माझ्या घरी माझी आजीसुद्धा हीच पद्धत करायची, माझ्या सासूबाईसुद्धा हीच पद्धत करतात. म्हणून तुम्हीसुद्धा ही पूर्वीपार चालत आलेली पद्धत पितृपक्षामध्ये करायला विसरू नका. आणि माहिती आधीच माहीत असल्यास कमेंटमध्ये तसे सांगा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.